राम राम मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच प्रार्थना स्वामींचरणी करते आणि आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण laxmi प्राप्तीसाठी काही उपाय पाहणार आहोत. त्याचबरोबर laxmi टिक घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, laxmi घरातून कधीच बाहेर जाणार नाही असे उपाय आपण पाहणार आहोत. पहा, आपल्या सर्वांना असं वाटत असं असतं की आपलं पण मोठ्या लोकांमध्ये उठणं बसणं असावा, त्या सर्व परीने तुम्ही वाटचाल ही करतच असता, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश येत नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरीही खूप पैसा मिळवतात आणि खूप श्रीमंत होतात, परंतु काही व्यक्ती असे असतात त्यांना कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधरत नाही किंवा त्यांची परिस्थिती सुधारायचं नाव घेत नाही. गरिबी पाठ सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात पैसा हा भरपूर येतो, पण तो पैसा लगेच निघून जातो, म्हणजे laxmi त्या घरामध्ये टिकत नाही. घरात पैसा येण्यापूर्वी तर त्याचे मार्ग हे जाण्याचे ठरलेले असतात आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी असते, त्यांना आपल्या कुटुंबाचे पोषण करणेही ते पैसे पुरत नाहीत. पहा, तर त्यातून बचत कशी होणार, उलट त्यांच्यावर कर्जाचा डोंगर हा चढत राहत असतो पहा आणि ते कर्जबाजारी होतात. जर तुमचे पण असेच झाले असेल तर या परिस्थितीतून तुम्हाला सर्वप्रथम कसे बाहेर पडाय पडायचे असेल किंवा पडता येईल, परिस्थिती बदल करायचा असेल तर फक्त जो आम्ही आपणास सांगणार आहेत उपाय ते तुम्ही श्रद्धेने करायचे आहेत, मनापासून करायचे आहेत.
जातात.
हे उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि केले तर तुम्हाला नक्कीच त्याचा लाभ होणार आहे. पहा, कुठलाही आपण उपाय जेव्हा करत असतो ना, उपाय करण्यापूर्वी आपली त्याच्यावरती विश्वास असला पाहिजे, तरच त्याचे फळ हे तुम्हाला दुपटीने तिपटीने मिळत असते. पहा, आपल्याला आपल्या स्वतःवर सुद्धा विश्वास असला पाहिजे की मी जे करणार आहे ते काम माझं होणारच आहे, मी करणारच आहे. आपल्याला असं घट्ट विश्वास असला तरच आपले कार्य हे संपन्न होत असते. पहा, म्हणून मनामध्ये श्रद्धा व विश्वास ठेवून हे कार्य करावेत, म्हणजे फक्त दोनच महिन्यात तुम्ही तुमच्या सर्वांचं तुम्हाला प्रभाव जाणवणार आहे की तुमच्या आर्थिक परिस्थितीत उत्पन्नाचे विविध मार्ग तुम्हाला मोकळे झालेले दिसतील, उत्पन्न वाढ होऊन कर्जाला आळा बसलेला दिसेल. पहा, पैशाला पैसा लागत बचत होईल आणि आपण कर्जापासून मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घेऊया आपल्याला laxmi प्राप्तीसाठी, laxmi टिकून राहण्यासाठी कुठलेही उपाय करायचे. पहा, मीठ मिठाचा पहिला उपाय आपल्याला करायचा आहे. घरातून मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचं प्रतीक मानले जाते. पहा, घरातील मीठ कधीही संपूर्णपणे संपू देऊ नका. भरणीत मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वीच एक नवीन मिठाचं पॅक मीठ आणून ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. ज्या शनिवार दिवस शनिवार आहे त्या मिठाशी कधीही खरेदी करू नये. जी तुमची मिठाची भरणी असते ना, ती कधीही अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये. त्याआधीच त्यामध्ये मीठ भरावे. पहा, तर पहा, मीठ ठेवत असताना कधीही ते काचेचे भरणीत ठेवावे. दुसऱ्या कुठल्याही धातूच्या डब्यांमध्ये वगैरे मीठ ठेवू नये. अजून एक आपल्याला लक्षात ठेवायचं आहे म्हणजे ते संध्याकाळच्या वेळी कुणालाही मीठ आपल्याला आपल्या घरातील मीठ जे आहे ते कोणाला द्यायचं नाही आहे. पहा, पुढील उपाय आहे पहा, असं म्हणतात की आपण जे उत्पन्न काढलेलं आहे किंवा जो आपण नफा मिळवलेला आहे किंवा उत्पन्नाच्या पंधरा टक्के भाग हा आपल्याला भक्तासाठी, धर्मासाठी अवश्य द्यायचा आहे. तर पहा, आपण भरपूर दान करावे असे नाही. तुम्ही एक रुपया दान दिले केले तरीही त्याबद्दल आपल्याला शंभर रुपये मिळत असतात. त्यामुळे दान धर्म हे आपल्याला करायचे आहे. पहा, दान धर्माला आपल्या धर्मामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलत असते. पहा, तसेच अन्नदान केल्याने घरातील अन्नधान्य धान्य हे आपल्याला घरामध्ये कधीही कमी पडत नाही. आपल्याला शक्य होईल तेवढे आपल्याला अन्नधान्य, कपडे, गरजूंना काही वस्तू लागणाऱ्या आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्यावे. पहा, आपण कितीही गरीब असाल, आपले उत्पन्न कितीही कमी असेल तरी निदान अमावस्येला या पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे. परिस्थितीनुसार आपल्याला तुम्हाला दान करायचे आहे. पहा पहा दान धर्म केल्यामुळे तुमच्या परिस्थितीमध्ये खूप वेगाने बदल तुम्हाला दिसू लागतील. पहा, पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे तुमच्या घरात जी मुलगी असेल ती माहेरी माहेरी येत असेल तेव्हा तिचा आदर सत्कार आपल्याला करायचा आहे, मान सन्मान तिचा ठेवायचा आहे. असे म्हणतात की मुलीचा आदर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचा आदर करणे होय. त्यांना कधीही रिकाम्या हाती घरी पाठवू नका, काही ना काही द्यावे. साडी, शृंगाराचे सामान, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला मुलींसाठी करायचं पाहिजे. योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्यावे. इतरांना दान देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्याचे पुण्य अधिक पटीने मिळत असते. पहा, त्याचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. मुलगी घरून नेहमी हसत खेळत आल्या पाहिजेत. ज्या घरात मुले रडतात, ओरड ओरडता ओरडत जात असतात त्या घरात कधीही बरकत होत नाही. म्हणून मुलींचा आनंद, नंदांचा सन्मान करा. ज्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. पहा बघा, पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला ह्याचा अंमल करायचा आहे. तो म्हणजे आपण रोज नित्यनियमाची पूजा करत असतो आणि ती पूजा केल्याच्या नंतर दिवा, जे प्रसाद ठेवण्यासाठी छोटीशी थाळी किंवा पाणी ठेवण्यासाठी आपण जे काही त्या भांडी वापरत असतो ना, ती भांडी आपण स्वच्छ करतो आणि त्याला स्वच्छ केल्याच्या नंतर काय करतो, पालथी घालतो. परंतु खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालथी ठेवू नये, ती सरळ ठेवावी. तसेच देवघरात तांब्याचा तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्याचा कलश भरून ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटे प्लेट झाकून त्या प्लेटीमध्ये थोडीशी खडीसाखर किंवा गूळ ठेवावा आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे. साखर, गूळ आलेले असलेले तो प्रसाद म्हणून खावा आणि त्या दुसरे पाणी गूळ साखर घेऊन पुन्हा ते झाकून ठेवावे. त्यामुळे घरातील तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येते. पुढचा नियम उपाय म्हणजे आपण घरातील स्त्रियांनी कधीही स्वयंपाक करत असताना नेमका म्हणजेच स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांनी जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ नये. कधीही एखादी पोळी, थोडीशी भाजी, भात शिल्लक राहायला पाहिजे, राहायला हव्या. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा प्राण्यांना दिले तरी चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ देऊ नका. थोडासा जो स्वयंपाक असतो तो थोडा तरी शिल्लक राहायला पाहिजे. अशा पद्धतीने घरातील लक्ष्मीने, स्त्रीने स्वयंपाक करायला हवा. कारण पहा, स्वयंपाकामध्ये देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक पूर्णपणे रिकामा हो होणे म्हणजे लक्ष्मी घरात घरातून जाण्याचे संकेत असतात पहा. आणि आपली देवपूजा झाली की आपण देवाची आरती करतो पहा, ते खूप शुभ आहे. आरती करताना दोन कापराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवावी, घंटी नाद करावा. पूर्ण घरामध्ये प्रत्येक खोलीमध्ये कापूर फिरवावा. कापराचा सुगंधाने, घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा जी आहे ते घराबाहेर जातात आणि सकारात्मक लहरी, सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात. जेव्हा घरा घरात सकारात्मक ऊर्जा असते तिथे देवी लक्ष्मीचे आगमन होत असते पहा. म्हणून देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापरा कापूर व घंटी ही फिरवावी. पुढील उपाय जो करायचा आहे तो म्हणजे आपल्याला जो आपण रोज स्वयंपाक करतो तो बनवलेला स्वयंपाक जेवण जे आहे आपण जेवण करण्या अगोदर त्याचा नैवेद्य देवाला दाखवावा आणि नंतर जेवण करावे. यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहते पहा. पुढचा नियम किंवा उपाय आपल्याला अंमलबजावणी करायची ती म्हणजे दाराशी तुमच्या गाय येत असेल तर तिला पोळी गूळ द्यायचा आहे, तिला अशीच हकलून लावायचं नाही, कारण की आपल्याला माहितीच आहे गाई हे गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे तुम्हाला त्या दिव गाईला पोळी गूळ जे आहे ते तुम्हाला ताजं खाऊ घालायचं आहे. आणि कारण गाय जे आहे ते आपले दोष संकट हरण घेण्यासाठी येत असतात पहा. घरातील तसेच आपल्या घरातील वडीलधाऱ्यांचा मान सन्मान, त्यांची कर्तृत्वाची जाणीवही आपल्याला ठेवायची आहे पहा. कोणी आपणास मदत केली हे कधीही विसरायचे नाही, कोणापाशी कपटस्थानाने वागू नये पहा. हे जे छोटे छोटे काही उपाय आहेत ते जर तुम्ही केली तर घरात कधीही laxmi बाहेर जाणार नाही. अखंड लक्ष्मीचा वास तुमच्या घरावरती राहणार आहे. लक्ष्मीची कृपा आशीर्वाद तुम्हाला भेटणार आहे. चला तर झालेली सेवा इथेच पूर्णविराम करते आणि नंतर भेटूया पुढच्या नवीन एका अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.